प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. ज्या मातीने अनेक संत जन्माला घातले, भूमीवरी पडावे तारांकडे पहावे, ते नित्य गीत मजला गावे, या झोपडीत माझ्या, असं म्हणणारे ग्रामगीताकार संत तुकडोजी महाराज असोत, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं म्हणत म्हणत एका हातात झाडू एका हातात मडक घेऊन ग्राम स्वच्छता करणारे, नवे नवे लोकांची मन स्वच्छता करणारे संत गाडगे बाबा असोत, किंवा शतको ना शतको वर्षो ना वर्षो गावा कुसाबाहेर राहणाऱ्या माझ्या दीन दलित किंवा आदिवासी बांधवांना खऱ्या अर्थानं तुम्ही माणूस आहात म्हणून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सुद्धा तुमचा आहे, हे ज्यांनी घडून आणले असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसेच समाजातील निम्मी लोकसंख्या ही माता भगिनींची आहे, तरी सुद्धा ती मुख्य शिक्षणाच्या प्रवाहापासून अनंत कोसो दूर आहे. त्यांना ती मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जर कुणी केलं असेल ते माझ्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आणि ज्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यांनी खऱ्या अर्थानं बारा बलुते अठरा आळू त्यांचं राज्य निर्माण करून सर्वांना सोबत घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या ध्वज त्यांच्या वारसांनी पुढे आटकेपार नेला असे छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांना माझं त्रिवार अभिवादन. बाळांनो, खऱ्या अर्थाने आजचा विषय आहे हर घर संविधान. हर घर संविधान हा विषय आणण्यामागचा हेतू असाच आहे की खऱ्या अर्थानं जवळपास दीडशे वर्ष राज्य करणारे, त्याच्या आधी जवळपास बाराशे वर्ष परकीय आक्रमणांचा सामना करणारा आपला हिंदुस्थान या सर्वातून बाहेर येत असताना खऱ्या अर्थाने अनेक रूढी परंपरा, जाती व्यवस्था, कर्मव्यवस्था, मनुच्या आधारित असणारी सर्व समाज व्यवस्था नष्ट करण्याचं काम हळूहळू कुणी केलं असेल तर ते महामहिम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आता यांना का म्हणायचे तर खऱ्या अर्थानं कोणत्याही माणसाला जगण्याचा अधिकार तो उच्च असो, नीच असो, गरीब असो, श्रीमंत असो, महिला असो, पुरुष असो, कामगार असो, वेदबिगार असो, त्या सगळ्यांना अधिकार एकच आहे. आणि तो एक पणाचा अधिकार जर कोणी दिला असेल तर ते खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाने दिला. भारतीय संविधान म्हणजे नेमकं तरी काय? गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. म्हणजे आज लोकांची गर्दी आहे, पण त्या लोकांच्या गर्दीत माणसाला माणूस म्हणून पाहण्याचा अधिकार, माणसाला माणूस पणे पाहण्याचा दृष्टिकोन जर खऱ्या अर्थाने कोणी दिला असेल तर ते माझ्या संविधानाने दिला. बाळांनो, खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं अशा समाज व्यवस्थेमधून बाबासाहेबांनी जन्म घेतला की त्या समाज व्यवस्थेला माग पुढे चालला तर माग खराटा बांधलेला, कधी थुकलं तर सोबत गाडगं पाळलेलं, अशा समाज व्यवस्थेमधून एक माणूस जन्म घेतो काय? सात नोव्हेंबर एकोणीसशेला प्रताप हायस्कूलमध्ये शिकतो काय? तिथून शिकण्याचा श्रीगणेशा करतो काय? सयाजीराव गायकवाड असोत, छत्रपती शाहू महाराज असोत, ह्या दिव्य कीर्ती दृष्टिकोनावाल्या माणसांची मदत घेऊन ज्या माणसाने परकीय देशामध्ये जाऊन शिक्षणाची बीजं रोवली, ते शिक्षण घेतलं, नुसतं घेतलंच नाही तर त्या शिक्षणाचा उपयोग ज्या समाजामधून मी आलोय, ज्या समाजाला वर्षानुवर्ष, शतको ना शतको, दशको ना दशको समाज व्यवस्थेच्या झळ्या पोहोचल्या, त्या समाजाकरता मला काहीतरी करायचंय. आल्यानंतर तिथपासून सुरुवात करून बाणू एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला ज्यावेळेस घटना मसुदा समितीची स्थापना झाली तेव्हा घटना मसुदा समितीचे अध्यक्षपद आदरणीय बी आर आंबेडकरांना दिलं. बाणू गोष्ट साधी होती का? त्या काळात तेज बहादूर सप्रू होते, बॅरिस्टर जयकर होते, पंडित नेहरू होते, यासारखे संत गोविंद सरदार वल्लभभाई पटेल होते, यासारखे बॅरिस्टर माणसं भारतात असताना बघा नियतीला डाव वेगळा होता. ज्या कुटुंबांना, ज्या समाजाला खऱ्या अर्थानं सामाजिक विषमतेचे चटके सहन करावे लागले, नियती सुद्धा म्हणली की ज्यांनी सहन केले ना त्यालाच न्याय द्यावा. सगळे अडथळे पार करून डॉक्टर बी आर आंबेडकरांना अध्यक्ष केलं. बानो जगातल्या साठ देशांच्या सुमारे अभ्यास केला. दोन वर्षे अकरा महिने आणि सतरा दिवस, काही ठिकाणी अठरा दिवस आहेत. एवढा मोठा प्रदीर्घ अभ्यास करून तीनशे पंच्याण्णव कलम, आठ परिशिष्ट, असं जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान लिहिण्याचं काम एका गाव कुसाबाहेर राहणाऱ्या माणसाच्या लेकराच्या हातून घडलं. आणि म्हणूनच आज माझ्या समोर स्त्रीही जेवढ्या हक्काने बसते, पुरुषही तेवढ्याच हक्काने बसतो, दलित तेवढ्या हक्काने बसतो, आणि ज्याला समाज खोट्या खोट्या उच्च वर्गाचा म्हणतो तोही बसतो. राष्ट्रपतीलाही मताचा एकच अधिकार आहे आणि माझ्या गावकोसाबाहेर राहणारा माझ्या समाज बांधवाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. ही सगळी जर जादू कोणी केली असेल तर डॉक्टर बी आर आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान केले. मला प्रश्न पडतो की हे संविधान हर घर संविधान म्हणण्याची गरज का आली? आज आपण पंच्याहत्तर वर्ष साजरं करतो बाळांनो. खऱ्या अर्थानं पंच्याहत्तर वर्ष साजरं करतो. ह्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आपण संविधान स्वीकारलेलं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. राज्य सरकारने त्याकरता बारा सदस्य कमिटी नेमली आहे, परंतु खेदाने म्हणावं लागतंय की अजूनही माझ्या काही काही भागामध्ये अजूनही गावच्या पानवाठ्यावर, गावाच्या मंदिरात बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला रायगड जिल्ह्यातील महाड येथे चौदा तळ्यावर सत्याग्रह केला. अरे गावातल्या गाई गुरांना प्यायला पाणी आहे, पण हरा मासाच्या माणसांना प्यायला पाणी नाहीये. ही कोणती सामाजिक समानता? म्हणून आंदोलन केलं एकोणीशे सत्तावीस ला आणि आज दोन हजार पंचवीस येते, म्हणजे अजून दोन वर्षाने शंभर वर्ष होत आहेत त्या आंदोलनाला, तरी सुद्धा खऱ्या अर्थाने माझा या उपेक्षित समाज बांधवांना न्याय भेटला नाही. बाबासाहेबांनी फक्त शेड्यूल कास्टला सोबत घेतलं नाहीये, तर शेड्यूल ट्राईब्सलाही घेतलं, अदर बॅकवर्ड क्लासलाही घेतलं. आणि सगळ्यात मोठ्या जो निम्मा वर्ग आहे की ज्यांच्याकरता बाबासाहेबांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला, त्या माता भगिनी करता हिंदू कोरबील असो, त्या सर्वांकरता आत्मसन्मानाची लढाई लढली. आणि खऱ्या अर्थानं मग हर घर संविधान न्यायचा उद्देश असा आहे की जर कुणा अन्याय झाला, कुणा अत्याचार झाला, कुणाला समाजाने वाईट टाकलं, तर खऱ्या अर्थानं त्याच्या विरुद्ध न्याय मागण्याचं व्यासपीठ आपल्याला भारतीय संविधानाने दिलेलं आहे. संविधान म्हणजे काय की आपल्या शासकाने, आपल्या शासनकर्त्याने लोकांशी कसं बोलावं, कसं चालावं, त्यांच्या न्याय मागण्याकरता, न्याय हक्काकरता कोणकोणत्या गोष्टी कराव्यात, याचे एक प्रदीर्घ पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक म्हणजे भारतीय संविधान. बाळांनो बघा, तुम्हाला कलम बारा ते कलम पस्तीस पर्यंत मूलभूत हक्क दिलेत. मूलभूत हक्क म्हणजे काय की जो भारतात व्यक्ती जन्माला घेतो त्याला जन्मताच काही अधिकार दिलेले आहेत आणि जर त्या अधिकारावर गदा आणणारा कोणताही कायदा केला, कोणताही निर्णय झाला किंवा एखाद्या कुटुंबाविरुद्ध ग्रामसभेने म्हणा, गावच्या चौकडीने म्हणा किंवा ग्रामपंचायतीने म्हणा, जर एखादा निर्णय आणला किंवा लादला तर त्याच्या विरुद्ध तुम्हाला न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार आहे आणि तो तुमचा अधिकार कुणालाही हिणून घ्यायचा किंवा मागून घ्यायचा किंवा हिरकवून घ्यायचा नाहीये. हे कुणी सांगितलं? भारतीय संविधानाने सांगितलं. म्हणून बाळांनो, आपल्याला पंच्याहत्तर वर्ष साजरे करताना आपल्याला खऱ्या अर्थानं अनेक स्पर्धा घ्यायच्यात, वक्तृत्व असो, रांगोळी असो, चित्रकला असो, फक्त संदेश एकच द्यायचा आहे की आपण एकटे नाही तर आप, आपल्या सोबतीला देशाचं सगळ्यात मोठं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाच्या जीवावर सत्र न्यायालय, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय चालतंय. एवढंच काय तर राज्याचे विधानमंडळ असो, विधानसभा असो, विधान परिषद असो, देशाची संसद असो, वरिष्ठ सभागृह असो, कनिष्ठ असो, लोकसभा असो म्हणजे राज्यसभा असो, येऊन काय तर राष्ट्रपती सुद्धा आणि गावच्या ग्रामपंचायत पासून तर राष्ट्रपती पदापर्यंत सगळ्या निवडणुका कशा घ्याव्यात, त्या कशा पद्धतीने घ्याव्यात, या सगळ्यांचा परिपाठ, या सगळ्यांचा अभ्यास जर कोणी केला असेल तर कलम तीनशे चोवीस पासून पुढे झाला. या न्यायालयात सगळ्या सगळ्या गोष्टी सर्वोच्च न्यायालयाचे मान्य असो, उच्च न्यायालयाचे मान्य असो, विधानसभेचे मान्य असो, हे कुणाकरता केले तर संविधान हे सगळं तुमच्या माझ्याकरता केले. म्हणून सांगतो, हर घर संविधान राबवताना प्रत्येकाने एक काळजी घ्यायची आहे. त्यातला एक मुद्दा आपल्या शिक्षकाकडून समजून घ्यायचा आहे, मार्गदर्शकाकडून समजून घ्यायचा आहे. तीनशे पंच्याण्णव कलमापैकी एक कलम आपल्या स्वतःच्या जगण्याकरता, बाकी जाऊन द्या, कलम बारा ते कलम पस्तीस, विशेषतः बत्तीस पर्यंत जे मूलभूत हक्क आहेत ते जरी तुम्ही घेतले आणि ते जर कुठं चुकले, कुणी अन्याय केलाय तर आम्हाला उच्च न्यायालयात दाद मागता येतो, आम्हाला सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. जरी आमच्या खिशात पैसा नसला ना तरी आम्हाला घटनेने सोय केलाय की मोफत वकील भेटला पाहिजे, हे आपल्या घरच्याला जाऊन सांगा. म्हणून जे वर्षानुवर्ष सहन केले ते इथून पुढे आपल्याला सहन करायचं नाहीये, हे आपल्याला शिक्षणातून घडवायचंय. म्हणून हर घर संविधान आपल्याला प्रत्येक घरी राबवायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या घटना समितीने, घटनाकर्त्याने समरस भारत बघितला आहे, समतेवर आधारित भारत बघितला आहे, समान दर्जाचा भारत बघितला आहे, समान न्याय मिळणारा भारत बघितला आहे, त्या भारताची खऱ्या अर्थाने परिपूर्ती होईल. म्हणून म्हणतो इथून पुढे हर घर संविधान जे सव्वीस जानेवारी आपल्याला राबवायचं आहे. आपण नुकतं सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन साजरा केला, कारण त्या दिवशी आपण संविधानाची स्वीकृती केलेली आहे. पण एवढा मोठा इतिहास आपल्या पाठीशी असताना जो इतिहास विसरतो तो भविष्य घडू शकत नाही. म्हणून इतिहास सोबत घेऊन वर्तमानात चाललं पाहिजे आणि भविष्याचे दार खुले केले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं अखंड हिंदुस्थान, एक हिंदुस्थान, धर्मनिरपेक्ष हिंदुस्थान आणि जातीपाती विरहित एक हिंदुस्थान बलाढ्य राष्ट्र निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व जगाने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल म्हणजे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.